नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं SIRS English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं जो टायटल आहे माझं, इंग्रजी शब्द कसे पाठ करावे, हा सगळ्यांपुढे खूप मोठा प्रश्न आहे. इंग्रजी शब्द कसे पाठ करायचे? पहा, मी तर सांगेन, पहिला मुद्दा तुम्ही लिहून घ्या. पहिलं जे आहे, तुम्ही एकदम सोपे शब्द पाठ करा, पण कोणते की जे की तुमच्या अवतीभोवतीचे. काय अवतीभोवतीचे? जसं की तुम्ही घरामध्ये आहात, घरामध्ये तुम्ही जिकडे नजर फिरवाल, आता बघा तुम्ही किचनमध्ये गेले तर किचनमध्ये तुम्हाला काय काय दिसतं बघा, आणि त्याला त्या शब्दांना बघा. माझं पुढचं पण एक दुसरं आहे महत्वाचं आहे, तेही सांगतो तुम्हाला. ते शब्द आहेत ते पाठ करा, त्याचे स्पेलिंग्स पाठ करा. कारण की काय होतं, काही काही शब्द बघा, जसं की तुम्ही अप, हे की नाही, हा एक शब्द झाला, आणि नंतर आहे ऑन, हा एक शब्द झाला. आता ह्याला जोडून तुम्ही काय करू शकता, अपॉन. ओके, असे काही शब्द आहेत. नंतर बघा काऊ, नंतर काऊ बॉय, आहे की नाही, ह्याला जोडा काऊ बॉय. म्हणजे काऊ बॉय की जे बघा बाहेर देशामध्ये कसं असतं की आपली इथं शेळ्या मेंढ्या राखण्यासाठी काय काय असतात, लोक असतात, आहे की नाही. तसंच तिकडं गायांना म्हशींना चारण्यासाठी काऊ बॉय. ओके, त्याचा म्हणजे त्याचा अर्थ कसा होतो. आता बघा, हे तुम्हाला मी सांगितले शब्द कसे पाठ करायचे. आता सुरुवात म्हणजे काय की तुम्हाला आधी सोपे शब्द पाठ करायचे आणि त्यांना, आणि ते पण कुठले, तुमच्या अवतीभोवतीचे, राईट. अवतीभोवतीपासून जेव्हा तुमची इंग्रजी शब्द तुम्ही पाठ करणार तेव्हा तुमची इंग्रजी तुम्हाला बोलण्यासाठी समजण्यासाठी खूप सोपी जाईल. आणि दुसरं म्हणजे काय बघा महत्त्वाचं आहे, जे तुम्ही शब्द पाठ करणार त्यांना लगेच वापरा. काय लगेच वापरा, कशात, वाक्यात, वाक्यात वापरा. म्हणजेच काय होईल की ते शब्द एकदा तुमच्या मुखावाट 4, 5, 10 वेळा जर गेल्यानंतर ते शब्द तुमच्या ब्रेनमध्ये बाय डिफॉल्ट एकदम फिक्स होऊन जाते. म्हणजे तुम्हाला नंतर ते शब्द पाठ करायची गरज पण पडणार नाही. पण त्यासाठी काय, सुरुवातीला पाठ करावं लागेल, पण कुठले शब्द आपल्या अवतीभोवतीचे आणि त्यांना कसं वाक्यात डायरेक्ट वापरायचं, मग त्यासाठी तुम्हाला टेन्स, हेल्पिंग वर्ब्स हे येणं गरजेचं आहे. ओके, आता आजचा जो शब्द आहे पहा, आजचा जो शब्द आहे तुमचा कारण. बघा कारण, कारण ह्या शब्दासाठी अनेक शब्द आहेत, तेच आपण आज पाहणार आहोत, त्यांच्या वाक्यरचनाही पाहणार आहोत. लेक्चर पूर्ण पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, कारणासाठी पहिला शब्द आहे अ कॉज, रिझन, because आणि एक्सक्युजेस. ओके, आता सगळ्यात जास्त रिझन आणि because हा शब्द आपण वापरतो, है की नाही? Because I didn't come there, कारण की मी तिकडं आलो नाही. ओके, पहा नंतर आहे त्याचाच शब्द because of आणि ऑन अकाउंट ऑफ आणि ड्यू टू. त्याचा आहे कारणामुळे किंवा च्यामुळे. काय त्याचा अर्थ तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, च्यामुळे किंवा कारणामुळे. बघा मी तुम्हाला एक वाक्यरचना देतो, मग तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, अकाउंटची स्पेलिंग माझ्याकडे चुकलेली, काय करून तुम्हाला परत सांगतो. बघा, ओके, ओ राहिला होता माझा, ओ ऍड केलेला आहे मी. बघा, he doesn't drink, simple present tense negative आहे. He doesn't drink alcohol because of his poor health, म्हणजे तो ड्रिंक करत नाही. कशामुळे? की त्याची तब्येत ही नाजूक आहे. बघा, he doesn't drink alcohol because of his poor health, म्हणजे तो ड्रिंक करत नाही की त्याची तब्येत खराब असल्यामुळे किंवा असल्या कारणाने. ओके, आता ह्या because ऑफच्या ऐवजी तुम्ही ऑन अकाउंट ऑफ आणि ड्यू टू. बघा, he doesn't drink alcohol on account of his poor health, अर्थ तोच राहणार. He doesn't drink alcohol due to of his poor health, म्हणजेच काय की त्याची तब्येत नाजूक असल्या कारणाने किंवा नाजूक असल्यामुळे तो ड्रिंक करत नाही. पहा त्याचा अर्थ काय, च्यामुळे आणि कारणामुळे. ओके, वाक्यरचना दिले, लिहून घ्या, त्याचा अर्थही समजून घ्या, गडबडून जाऊ नका. तुम्हाला थोडंसं ऑन अकाउंट ऑफ हे दिसलं की तुम्ही गडबडून जाता. ओके, आता फॉर सम रिझन. आता फॉर सम रिझन म्हणजे काय की काही कारणांमुळे. काय फॉर सम रिझन, काही कारणांमुळे. आता बघा याची वाक्यरचना, I went to Mumbai for some reason. मी काही कारणांमुळे, म्हणजे सम रिझन्स, मी काही कारणांमुळे मुंबईला गेलो, है की नाही. बघा तुम्ही असे म्हणू शकता की ही योजना काही कारणांमुळे पुढे ढकलली. This plan किंवा this हा म्हणजे this assignment किंवा this project postpone because of some reasons किंवा फॉर सम रिझन्स. ओके, म्हणजे ही जी योजना आहे काही कारणांमुळे पुढे ढकलली आहे. पहा, मी तुम्हाला अजून एक वाक्य दिले, I went to Mumbai for some reason, म्हणजे मी मुंबईला काही कारणांमुळे गेलो. पहा, लिहून पाठ करा, त्याला वाक्यामध्ये वापरा, तुमच्या ते पाठ होऊन जाईल. त्यानंतरचा शब्द आहे for this reason, because of this. याचा अर्थ आहे या कारणांमुळे. काय बघा, या कारणामुळे. आता तुम्ही दुसरी वाक्यरचना पण घेऊ शकता. I came to Mumbai, I came to Mumbai for this reason, for this reason, मी या कारणामुळे मुंबईला आलो. ओके, मग ते कारण काही असू शकतं. I came to Mumbai for this reason. आता त्यासाठी तुम्हाला काळ व्यवस्थित असणं गरजेचे. हे तुमचं सिम्पल पास्ट टेन्स मधलं वाक्य आहे, हे की नाही? I came to Mumbai for this reason, मी ह्या कारणामुळे मुंबईला आलो. आता त्याच्याऐवजी तुम्ही because of this हेही वापरू शकता. I came to Mumbai because of this. Okay, मी ह्यामुळे मुंबईला आलो. राईट. आता बघा, इथे गंमत आहे थोडीशी. तुम्हाला फॉरच्या नंतर बघा, लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही फॉर वापरणार, फॉर this म्हणजे काय, यासाठी, आणि फॉर that म्हणलं तर त्यासाठी. लिहून घ्या, फॉर this यासाठी आणि फॉर that म्हणजे त्यासाठी. ओके, आता तुम्हाला म्हणायचं मी त्या कारणामुळे मुंबईला आलो, I came to Mumbai for that reason. Okay, असे तुम्ही म्हणू शकता. त्यानंतरचे पहा, फॉर this very reason. बघा, आता वरचं काय होतं की फॉर this reason म्हणजे या कारणामुळे. ज्यावेळेस आपण त्या शब्दावर जोर देऊन बोलतो, याच कारणामुळे मी मुंबईला आलो. सेम वाक्यरचना बनवू शकता, I came to Mumbai for this very reason, म्हणजे ह्याचा अर्थ काय, याच कारणामुळे. ओके, त्याच्यानंतर for all sorts of reasons, वेगवेगळ्या कारणांमुळे किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी. काय, वेगवेगळ्या कारणांसाठी. कशाचा अर्थ आहे फॉर ऑल. लिहून देतो, तुम्ही पण वहीत लिहून घ्या, वेगवेगळ्या कारणांसाठी. ओके, पहा, आता तुम्ही म्हणू शकता की all men went to Mumbai for all sorts of reasons. बघा, मी वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो.
All men came to Mumbai for all sorts of reasons. ही सगळी माणसे मुंबईला वेगवेगळ्या कारणांसाठी आलीत. काय? ही सगळी माणसे वेगवेगळ्या कारणांसाठी मुंबईला आलीत. ओके, म्हणजेच काय की for all sorts of reasons म्हणजे वेगवेगळ्या कारणांकरिता किंवा कारणांसाठी. बघा, त्यानंतरचा शब्द आहे तुमचा to give reason. To give reason म्हणजे काय की कारण देणे. बघा, स्टुडंट गेव्ह अ रिझन. काय? विद्यार्थ्याने काय केलं? कारण दिलं. काय कारण दिलं? टुडे सॉरी काय, a student gave a reason I could not attend your lecture. म्हणजे विद्यार्थ्याने रिझन दिलं की मी तुमचं लेक्चर अटेंड करू शकलो नाही. ओके, पण त्याने काहीतरी रिझन दिलं असेल तिथं. पण तुम्हाला असं म्हणायचं की मी एक रिझन दिलं किंवा रिझन देणे म्हणजे कारण देणे, त्यासाठी काय वापरायचं तुम्हाला? टू गिव्ह अ रिझन म्हणजे मी एक कारण दिलं, I gave a reason. Okay, मग असं ज्यावेळेस तुम्हाला म्हणायचं असेल मग तुम्हाला हे काय वापरायचं आहे? To give a reason. त्यानंतरचा शब्द आहे बघा लेम एक्सक्यूज. बघा, टू लेम एक्सक्यूज म्हणजे काय? लंगडी सबब. लंगडी सबब सांगणे. बघा, काय काय वेळेला शिक्षक म्हणतात ना, अरे don't give me a lame excuses. तू मला काय लंगडी सबब म्हणजे काय, मला असली कारणं काय सांगू नको, हे की नाही? त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? Lame excuse. Okay, पहा आपण कारण ह्या शब्दासाठी बरेच शब्द बघितले आणि I hope हे तुम्हाला समजलं असेल. आणि याच्यावर तुम्ही थोडासा सराव करा. मी सांगितल्याप्रमाणे अवतीभोवतीचे शब्द पाठ करा, सोपे शब्द पाठ करा, जोड शब्द पाठ करा, तोडून तोडून शब्द पाठ करा. ओके, थोडंसं पाठांतर आहे. इंग्रजी काही काय देवाने निर्माण केलेली नाही, ही माणसानेच निर्माण केलेली आहे. ओके, याला फक्त तुम्हाला काय करायचं, थोडीशी मेहनत घ्यायची. मेहनत घेतली तुम्हाला फळ त्याचं नक्कीच भेटेल. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण वाक्यरचना घेणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.